नमस्कार, मी एज आर सूरज गायकवाड, तुम्हा सगळ्यांचं आपलं YouTube channel farmingo crop care वरती परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, एप्रिल छाटणीच्या अनुषंगाने बनवत असलेल्या सिरीज मधला हा आपला एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण फक्त दोन विषय घेतलेले आहेत. यामध्ये पहिला विषय म्हणजे अतिरिक्त पाऊस होण्याने काही जणांच्या बागेमध्ये ओलांड्याला मुळी फुटलेली आहे. ही मुळी का फुटले, याचे काही साईड इफेक्ट होतात का, याने काही द्राक्ष लागण्यावरती किंवा पुढे ऑक्टोबर छाटणीमध्ये याचा काही धोका आहे का, हा पहिला आपला विषय असेल. आणि दुसरा जो विषय आहे या विषयामध्ये आपण काडी एक समान पक्वतेसाठी कोणत्या उपाययोजना करायच्या याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. पहिल्या विषयामध्ये आपण विचार केला तर मुळी का फुटते पहिल्यांदा ओलांड्याला, तर जी खालची मुळी जी आपली आहे ही मुळी ज्यावेळेस हिला ऑक्सिजन कमी पडतं किंवा अतिरिक्त पाणी वरून पावसाचं पाणी चालू असतं, या पिरियडमध्ये खाल्ल्या मुळीचं ऑक्सिजन कमी झाल्यामुळे ही मुळी ओलांड्यावरती फुटून ऑक्सिजन घ्यायला बघते किंवा त्या ठिकाणी तिचं काम तिथून करायला ती बघते. त्यामुळे खाली मुळी आपली चांगली सशक्त आणि चालू निरोगी ठेवणं गरजेचं आहे. याच दरम्यान आपल्याला थोडाफार वापसा पाहून आपण फॉस्फरिक ॲसिड, ह्युमिक पावडर अठ्ठ्याण्णव टक्के मधलं या ज्या काही गोष्टी आहेत ह्या टप्प्याटप्प्याने खालून दिल्या तर नक्कीच आपल्याला तात्काळ ती वरची मुळी फुटलेली थांबेल आणि आपली खालची मुळी ऍक्टिव्ह होऊन त्या ठिकाणी पांढऱ्या मुळीचं खालच्या काम चालू होईल. याच्यासाठी आपल्याला पांढऱ्या मुळीवरती खालच्या लक्ष देणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपण फॉस्फरिक ॲसिड असेल, ह्युमिक ॲसिड असेल यासारख्या गोष्टी किंवा एखादं मायकोरायझा ज्याला रायझामिका निर्मल या कंपनीचं भेटतं ते देखील शंभर ग्राम एक एकर क्षेत्रासाठी आपण ड्रिपद्वारे दिलं तर हरकत नाही, जेणेकरून त्याचा उपयोग आपल्याला अनेक गोष्टी अपटेक करून घेण्यासाठी मदत होईल. त्याचबरोबर या दरम्यान आपण एखादं फुलविक ॲसिड हे पाचशे ग्राम एक एकर क्षेत्रासाठी खालून ड्रिपने सोडलं तर आपल्याला त्याचा देखील फायदा होऊ शकतो. या काही गोष्टी आहेत ह्या पांढऱ्या मुळीसाठी करा. आता या जे ज्यांच्या बागेत सुटलेले आहेत ओलांड्याला तर त्याचा साईड इफेक्ट काय पुढे होणार आहे का, तर बिलकुल घाबरायची गरज नाही. आजपर्यंतचं रेकॉर्ड आहे ज्या मागच्या पाच दहा वर्षामध्ये आम्ही पाहिलेलं आहे, पांढऱ्या मुळी भरपूर गच्च सुटलेल्या द्राक्ष बागेला देखील द्राक्ष घड लागलेले आहेत, चांगलं उत्पन्न त्यांनी काढलेलं आहे. यामध्ये काही धोका काही जणांना झालेला नाही, परंतु आपण खालची मुळी आपली काम करत नाही किंवा ती चालू नाही याचं लक्षण म्हणजे ओलांड्यावरती मुळी फुटणं हे आहे. त्याच्यामुळे घाबरून न जाता चांगलं आपल्या खालच्या पांढऱ्या मुळीवरती आपण काम करा. तर दुसरा जो विषय आहे एक समान काडी पक्वतेसाठी काय उपाययोजना. आता या ठिकाणी एक समान एक समान हा मुद्दा मुळी चुकीचा ठरेल, कारण की या वर्षी काय झालंय, काही जणांच्या द्राक्ष बागा मागे पुढे फुटलेल्या आहेत, यामध्ये काडीचं वय कुण्या जास्त आहे कुण्या कमी आहे, यामुळे थोडंसं काडी पक्वतेमध्ये तुम्हाला उन्नीस बीसपणा जाणवेल. परंतु याच्यासाठी तुम्ही फॉस्फरस, पोटॅश या गोष्टीवरती काम केलं तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. म्हणून साठी आपण एकदा का आपली सबकेन झाली तिथून आपण फॉस्फरस वरती काम करायचं आहे, पोटॅश वरती काम करायचं आहे, ह्या गोष्टी आपल्याला कुठल्याही माध्यमातून द्राक्ष बागेमध्ये पुरवायच्या आहेत. आणि हे पुरवण्याच्या अगोदर मी वारंवार सांगतोय तुम्हाला, तुमची पांढरी मूठ सशक्त ठेवा, निरोगी ठेवा, तेव्हाच या सगळ्या गोष्टी अपटेक चांगल्या होतील. म्हणून साठी आपण जे काही अजैविक अन्नद्रव्याची स्लरी आहे ती चालू ठेवा, जे आपल्या मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तिचा उल्लेख केलेला आहे, त्या स्लरीचं प्रमाण आपण चालू ठेवा वीस लिटर एक एकर क्षेत्रासाठी अशा प्रमाणे. आणि फॉस्फरस आपण झिरो बावन्न चौतीस मधून द्या किंवा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण बारा एकसष्ट मधून दिला असेल किंवा फॉस्फरिक ऍसिड आपण दिलं पाहिजे, फॉस्फरिक ऍसिड देखील या ठिकाणी गरजेचं तुम्हाला पडणार आहे. त्याचबरोबर डीएपी सारखा जो खत आहे हा खत आपण विरघळवून देण्याचा प्रयत्न करा, त्याचं पाणी सोडण्याचा प्रयत्न करा, यानेही आपल्याला काडी पक्वतेसाठी चांगले त्याचे फायदे होतील. त्याचबरोबर पोटॅश हे आपल्याला कोणत्याही खतामधून जास्तीत जास्त कसं देता येईल याचाही परिपूर्ण प्रयत्न करा. जास्तीत जास्त म्हणजे काय, जे डोस ठरलेले आहेत, माती परीक्षणाचा तुमच्याकडे अहवाल आहे त्यानुसारच देण्याचा प्रयत्न करा. म्हणजे अतिरिक्तपणा देखील टाळा, कुठल्याही गोष्टीचा अतिरेक हा आपल्याला धोक्याचा ठरतो. त्यासाठी टप्प्याटप्प्यामध्ये आपल्याला ज्या गोष्टी द्यायच्या आहेत, गरजेच्या आहेत त्याच द्या. आणि एखादं शेवटच्या टप्प्यामध्ये शंभर शंभर ते एकशे दहा दिवसाच्या नंतर आपण या ठिकाणी फवारणीद्वारे पोटॅशियम सोनाईटचा देखील काही प्रमाणामध्ये वापर करू शकता, दोन ग्राम एक लिटर प्रमाणात. झिरो झिरो पन्नास, झिरो बावन्न चौतीस या खतांचा दोन ग्राम एक लिटर पाणी अशा साधारण तीन ते चार काय पाच फवारण्या जरी गेल्या, फक्त प्रमाण जास्त न करता दोन ग्राम एवढंच या खतांचं प्रमाण ठेवून आपण यांच्या फवारण्या करायच्या आहेत. आणखीन एक छोटासा विषय या ठिकाणी आहे, तो म्हणजे पान पिवळे आणि पानाची वाटी ही बरीच समस्या अनेक जणांना झालेली आहे. आणि यामध्ये बऱ्याच जणांनी माती जे पानदेड परीक्षणाचा अहवाल ज्यांनी घेतलेला आहे अशांच्या भागामध्ये Phosphorus deficiency, potash deficiency, magnesium deficiency, zinc deficiency अशा बऱ्याच घटकांची डिफिशियन्सी जाणवलेली आहे. आणि तुम्हीही तुमच्या बागेमध्ये पानदेड अहवालाचं परीक्षण करा अथवा मॅग्नेशियमची पूर्तता करा, झिंकची पूर्तता करा. या गोष्टी आपण ड्रिपद्वारे अथवा फवारणीद्वारेही द्या. ड्रिपद्वारे काही प्रमाणामध्ये द्या आणि फवारणीद्वारे या झिंक एक ग्राम एक लिटर पाणी आणि चेलेटेड मॅग्नेशियम एक ग्राम एक लिटर पाणी असं द्या किंवा मॅग्नेशियम सल्फेट दोन ग्राम अशा प्रमाणे देखील आपण फवारणीद्वारे देऊन या समस्येवरती आपलं समाधान मिळवू शकता. तर द्राक्ष बागायतदार बंधूंनो, तुम्हाला तुमच्या द्राक्ष बागेमध्ये आणखीन कोणत्या अडचणीला सामोरं जावं लागत आहे? एवढं आभाळी वातावरण आहे, भरपूर पाऊस आहे, द्राक्ष बागेला द्राक्ष घड लागतील का नाही अशी समस्या आहे. तुम्ही कोणत्या टप्प्यामध्ये आहात, तुम्ही सध्या काय तुम्ही चॅलेंज चॅलेंज तुमच्या पुढे आहे, करपा आहे, काय आहे ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये करा किंवा खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावरती आमच्याशी संपर्क करा, फोन कॉल करा, तुम्हाला नक्कीच त्यावरती उपाय सांगितले जातील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबूया, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.